हॅलो मित्रांनो, गुड मॉर्निंग. कसे आहेत सगळे? मस्त मजेत. तर आज आहे रक्षाबंधनचा दुसरा दिवस आणि बघा माझ्या हातामध्ये किती राख्या बांधल्या सगळ्यांनी. आणि आता इकडंच आता जस्ट आम्ही रील्स बनवण्यासाठी पिवडीचं रक्षाबंधन केलं आणि पिवडीने बघा किती पैसे गोळा केले. तर अयो पिवड्या, पिवड्या पैसा कोणाचा आहे? पिऊ एक मांजर बघ, मांजर एक केवढ्या पिवड्या मांजर. अयो पैसा पैसा पैसा. आ 6000 <laughs> दाजीला, दाजीचं दे, 2000 ताईला दे आणि 1000 मला दे. तुझं 2000 रुपये घेतलं का नाही? ए ए, पैसे कुठे येत पैसे? अरे पट्टा हा किसनाने 2000 आहे, बघ बरं आहे का? Okay, very good, very good. हानता का रे पैसे? तर हे बघा मित्रांनो, हे आहेत पैसा म्हणतो आम्ही ह्याला, लहानपणी पैसा म्हणायचो आणि आता म्हणजे लहानपणी ह्याचं लय भ्या वाटायचं, आता काय वाटत नाही एवढंसं. आता आम्ही सगळेजण चाललो आहे नदीला मासे आणायला, डायरेक्ट नदीत ताजे ताजे मासे. तर इथं एक वडा आहे, त्या वड्यामध्ये नदीचं पाणी आलंय, नदीचं, ते मी तुम्हाला दाखवतो, चला.
कुठला होय रे भांडण भांडण आहे ना?
तर हेच पाणी बघा मित्रांनो, हे जे तुम्हाला पाणी दिसतंय हे नदीच्या लेवलनी पाणी. हे बघा नदी समोरच नदी आहे आणि आता आपण नदीला चाललोय. इकडे पुढे नदी आहे सगळी. या ठिकाणी आम्ही आमच्या पाहुण्यांच्या इथं आलोय. तर इथं मला एक छोटीशी क्यूट लिटल गर्ल दिसते, खूप क्यूट आहे, तुम्ही बघू शकता. मला असं हिचं डोळे ना चायनीज असल्याने वाटतात, चायनीज किंवा नेपाळी. <laughs> किती भारी दिसते, वाव. आता आम्ही मासं घेतल्यात आणि आता चाललोय घरी. रस्त्यामध्ये सगळे जनावरच भेटले आम्हाला. हे बघा म्हैस, गाई, बैल. बैल नाही वाटत, बैल गेला का? नाही नाही, मालक गेला का तो. <laughs> चला बाबा, कुठे मोर? ओ हो मोर, मोर नाही, लांडूर आहे, लांडूर आहे, लांडूर आहे. चला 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 चला, कुठं पळाला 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 पळाला. अर लांडरे लांडरे लांडरे. जाता जाता गॅसची टाकी घेतली, संपली होती, टाकली गाडीतच. इथं कृष्णा आणि छकुली खेळतात झोका. ए लाता देतो का रे? हा लाड करायच्या लायकीचाच नाही. इकडे चाललंय दाजीचं मासं धुवायचं काम. आत्ताच जेवण झालं आणि आता आम्ही चाललोय दहीगावला, जीवरला, म्हणजे आप्पा जे आहेत आपले म्हातारे आप्पा, त्याच्याकडे चाललोय. सहज गाडी घ्यायला चाललोय. तो म्हटला आला इथं तर ये, तर चला आपण गाडी घ्यायला जाऊ. आणि आई आणि आप्पा पण आलेत बघा इकडे. बघा आप्पा आपला पेट्रोलला पैसे देतोय आणि आई पण आली. पिऊ नको तू येऊ. हा हा ना, नाही दाखवायची गरज काय.
आई पण आली. आई चालली आहे कोंढेजला, म्हणजे मामाच्या इकडे, तिच्या भावाकडे माहेरला चालले राखी वगैरे बांधायला. आणि मी पण संध्याकाळी जाणार आहे. जाऊन मी आजीला भेटणार आहे मामाच्या गावाला जाऊन. आणि मी माझ्या गावाला पण जाणार आहे पोपळला, तिथं पण जाऊन मी माझ्या आजोबाला भेटून येणार आहे आणि आप्पाकडे पण जाणार आहे. त्यामुळे ब्लॉग कंटिन्यू करा. तर चला जाऊया आता मी आणि सागर. हे दाजी पण येतं का? हा, दाजी पण यायला लागलेत आमच्या बरोबर. तर चला, दाजी पण आहेत. आता आम्ही पोचलोय पोपळज मध्ये आणि आई आमच्या बरोबर आली होती.
तुझी माझी गाठ पडायची नाही जोरवरून जाताना.
नाही, मी डायरेक्ट येणार कोंडेजला. आता आईला सोडले पोपळज मध्ये. ही पोपळज मध्ये इकडं घरी थोडा वेळ थांबून आप्पा येतात पाठीमागून, मग आई ना आप्पा कोंडेजला जा, मी येतो. तर चला आता आपण जाऊ डायरेक्ट आप्पाकडे. हे आहे सैराटचं जंगल, म्हणजे सैराटचं शूटिंग झालं होतं या ठिकाणी. फायनली आपण पोचलोय आप्पाच्या करामती, आप्पापाशी पोचलोय आणि आप्पाची पूर्णपणे टीम या ठिकाणी जमलेली आहे. तर आपण बघू शकता हर्षल हर्षद दांडे आहेत आमचे फेसबुक मित्र. हॅलो, how are you? कसे सगळे? Fine, all good. तुम्ही कसे आहेत?
मस्त एकदम.
मस्तपैकी. दाताचा गॅप जास्त वाढलाय. तुझं कसं आहे रे तात्या?
मला म्हणला का?
काय मग कुणाला म्हणलं? हा, तुमचं कसं आहे पैलवान? बरं, तुम्हाला बघून 3 फूट लांब राहिलोय मी, त्यामुळे जास्त जवळ जाऊ उचलून फेकलं म्हणजे काय. आणि तुम्ही कसे आहेत आनंद शिंदेचे दुसरे भाऊ?
आशीर्वाद आहे.
आमचा आशीर्वाद कसा, तुमचा आशीर्वाद घ्यावा लागतो आम्हाला.
हो का?
हो, ठीक आहे. डुलकी वादक एक नंबर, महाराष्ट्राचे उत्पादक. कसे आहेत?
मस्त.
मस्त आहे का? तीन वेळा कसे आहेत, कसे काय, चहा पाणी आहे का ना? बरं, ठीक.
देऊ की, चला की.
ऑल हावरे बडी. चला, कुठं इकडं कुठं कुठं हात घातला?
कॅन्टीन.
ठीक आहे, चला चला, आता गाण्याची मैफिल जमूया आपण.
तुमचं लय जोरात आहे हो.
आपण आप्पाच्या रानात आलोय. आम्ही आता एक व्हिडिओ शूट केला, त्यामुळे माझा दम भरलाय आणि घामाघूम झालाय. आणि इथं बघा आप्पाच्या मोसंब्या. <laughs> हे आप्पाच्या मोसंब्या आहेत, सगळ्या छाटल्या तर काटल्या तर. आणि इथं बघा किती भारी मोसंबी आहेत. मी आता तोडतो एक मोसंबी खायला. आणि इकडं अंजीर पण आहे, केळी आहे, आंबा आहे. तर चला आता अजून आम्हाला शूटिंग करायचंय. आप्पा, शूटिंग करायचंय. खाली ऊस केवढा आलाय?
तुला केवढा पाहिजे?
पाहिजे काय पाहिजे नाही आपल्या, केवढा आला विचार.
लय मोठा आहे.
चल, आत गेल्या दिसत नाही ना?
हा, अजिबात नाही.
हा, चला, आत्ताच आम्ही आप्पाकडून निघालो. बराच उशीर झाला, आम्ही शूटिंग करत होतो, रील्स बनवत होतो. तर आता आम्ही चाललोय कोंडेजला. कोंडेजला आई, आप्पा आणि सासूबाई गेलेले आहेत, तर तिथं थोडं वेळ थांबायचं. आम्हाला जायला उशीर झाला, अंधार पडलाय. तिथून जिंतीला जायचं आणि जिंतीवरून पुन्हा बारामतीला. तर चला आता जाऊ आपण मामाच्या घरी.
हे बघा, अंधार पडला. फायनली मी माझ्या कोंडेजला मामाच्या गावाला आलो आणि आले आले पहिलं माझं असतं आजीकडं मुक्काम असतो. आजीला विचारतो, आजी कशी आहेस तू?
आज सुखाची बाबा, चांगल्या आनंदाने आहे बा माझ्या बाबा. कुणी मला इचरत नाही, आली तर आपल्या आपल्या नादात राहते ती.
आजी, मी तुझ्यासाठी पेढा आणला.
अगो बाय, तू खरं मागा खाल्ला म्या.
खाल्ला.
समद्याला समद्याला.
मामाची मुलगी.
तिला पाहुणा आलता आता.
पाहुणा आलं तर पास झालं काय? इकडं आले सुसूबाई आणि आमच्या आई. तर सुसूबाई, कधी आला तुम्ही?
आजच आले.
आजच मला माहिती आहे आजच. कधी, किती वाजता?
हा, मी आली 2 वाजता.
कशाने आले?
पायी पायी आली बा.
पाय पाय आले का?
हो.
एवढ्या लांबून? तुम्हाला थांबा म्हणलं होतं, गाडी घेऊन लावतोय.
हा, लावली.
आम्ही तुम्हाला बघायला आलतो तिथं, तुम्ही नव्हताच तिथं.
कुठे? इथेच बसेल होते, चौकात बसेल होते.
तिथं चौकात. चौकात आलतो आम्ही.
चौकात बसेल होते.
चौकातच मी आलतो.
हां.
आय, तू राहणार आहे ना?
हा.
सासूबाईला घेऊन जाऊ का?
हा,
हा ने.
ए जिंतीला यायचं का?
सासूबाई. हा हा, जिंतीला यायचं.
यायचं जिंतीला? हा, चला बसा गाडीत.
चला. हा, बरं आहे. आता जेवण काम नाही करत.
हा थांबा एक 5-10 मिनिटं, 5-10 मिनिटांचा तिकडे जिंतीला जेवा.
बरं.
जातो आम्ही जिंतीला हो.
हा.
तर चला मित्रांनो, सासूबाईची गाडी घेतली, सासूबाईला घेऊ गाडीत टाकून यायचं जिंतीला. आई इथं थांबणार आहे, रक्षाबंधन करणार आहे, नंतर 23 तारखेला येणार आहे. तर चला आता इथून सगळ्यांची गाठा बिटी सगळ्यांना घेतली. अण्णाला विचारूया, अण्णा कसे आहेत तुम्ही?
बरं.
मस्त मजेत?
हा, मजेत.
काय दुखणं फिकणं?
काय नाही, काय नाही, काय नाही.
टणटणीत. शेरडा कुठं बांधलं तर?
ते काय घरात.
अण्णाच्या आमच्या शेरडा असतात एकदम. शेरडा सगळा जीव गुतलाय, पोरात कमी पण.
शिरडी चावती या एक. दूध काढाय गेल्यावर चावती.
शिर्डी चावते. चावते होय. चावत्यात का शेळ्या चावत्यात का गाजे?
चावते का नाही?
नाही त्या चौथ्या का खोलीत ते जा.
चावली नाही हो मला शिरडी ती.
खोलीत आहेत का? काय काय तरीच गाड्या आपा. या बघा मित्रांनो, शेळ्या दाखवतो सगळ्या. तेव्हा सगळ्या शेळ्या शेळ्या आहेत तिकडे अण्णाच्या.
काय झालं?
ए चला दाजी, चला आप्पा, जाऊ का?
हा, मी येतो सकाळच्या.
हा या. सासूबाई बसले का? ओके.
सकाळच्याला इकडं बघ.
हा हो हो
सकाळी नेऊन सोड. 12 वाजता आणायला मी येतो.
हो हो हो. तर चला मित्रांनो, आता डायरेक्ट जिंतीला सासूबाईला पण घेतलंय आणि जिंतीवरून डायरेक्ट बारामतीला. आता मामाची सगळ्यांची गाठ घेऊन निघालो इथून. तर चला, पाऊस सुरू झाला मित्रांनो, आम्हाला वाढू झाला पाऊस लागलाय, रपा रपा दपा दपा. आता जिंतीमध्ये पोहोचेल. आता बघू काय होतंय, जास्त पाऊस असला तर थांबावं लागल. कसं बस पोचलो जिंतीमध्ये, तर पाऊस चालूच आहे, रिपी रिपी जिपी जिपी. चल, चावी आहे गाडी त्याच. हा पूजा आवरले ना, चला जायचंय. तर चला सगळेजण उठले आता गाडीमध्ये. ए चल ग पूजा, चल चला. राधा, पूजा, ए सागरला, त्या कृष्णाला तर घेऊन गेले. चला कोण सासूबाई तुम्ही इधर ये. ओके हा चला तर आता जाऊ आता डायरेक्ट बारामती. झोप लागली मला.